नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनमध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. आज आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीपपूजन. तर मग हे दीपपूजन कसं करावं, दीपपूजेची संपूर्ण पूजाविधी मी या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग आपण माहिती घेऊया.
आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या ही आषाढ महिन्यातील अखेरीस येणाऱ्या अमावस्येला म्हटली जाते. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या मानली जाते. श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येच्या दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. ते भाग्यकारक मानले गेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. यावर्षी आषाढ अमावस्या रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. यालाच दीप अमावस्या किंवा दिव्याची पहाट असे म्हटले जाते. या दिवशी घरात दिवे लावले जातात आणि रांगोळी काढून पूजा केली जाते. या पूजेत पिठाचा दिवा लावला जातो. आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिन्याला प्रारंभ होणार आहे. दीप अमावस्येचे महत्त्व. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. ही पूजा म्हणजे येत्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी आहे. या दिवशी कणकेचा दिवा किंवा बाजरीच्या पिठाचा दिवा दक्षिण दिशेला ठेवावा. हा दिवा पूर्वजांच्या पूजनाचे प्रतीक मानले जाते. दीप अमावस्येचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार अमावस्या तिथी महाराष्ट्रात रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. ही अमावस्या शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांपासून रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत दीप अमावस्या संपन्न होईल.
तर मग अशाच माहितीपूर्ण आणि वैविध्यपूर्ण व्हिडिओसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा. यावरचे सर्व व्हिडिओज तुम्ही आपल्या आप्तेष्टांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.